श्री कुठे गेली का श्री? काय माहित कुठं जाते अरे. श्री अगं ये ना इकडे. श्री, श्री अगं कुठं गेली होती?
काय झालं? काय बाहेर बसले होते? तुम्ही कोणाचे फोटो बघताय?
अगं माझेच फोटो आहे, कुठे गेली होती सांग ना.
कुठं तुमचे फोटो बघताय? कुठल्या तरी पोरीचे फोटो बघताय वाटतंय.
अगं कुठल्या मुलीचे बघणार आहे?
कोण आहे?
कोणीच नाही, फ्रेंड आहे ग.
अशा किती फ्रेंड आहेत तुमच्या? कामात जाता का तिथं फ्रेंडशिप करत जाता काय माहिती?
अगं असं बोलावं लागतं कामात.
हो का? मग कामात बोलायचं असतं, फोटो नसतात काढायचे.
बरोबर. स्वयंपाक केला का तू?
हो केले ना स्वयंपाक.
काय बनवलं आज बोल ना.
केली मेथीची भाजी, चपाती, भात, डाळ.
तुला काय दुसरं काय येत नाही का मेथीची भाजी सोडून?
दुसरं काय करायचं होतं अजून? तुम्हीच बोलले ना काल मेथीची भाजी बनव म्हणून.
काहीतरी. अगं हो, कधी तुझ्या मनानं पण बनवायचं तू.
मग आता तुम्ही सांगितलं ते करून, तुम्ही सांगितलं ना मला मेथीची भाजी बनवायला, तरी मलाच नाव ठेवताय तुम्ही.
अगं काहीतरी बनायचं होतं, स्पेशल काहीतरी बनवायचं होतं ग.
आता स्पेशल काय बनवणार सांगा बरं?
तुला माहिती आहे ना आज खूप ताण गेला ग माझ्या ऑफिसमध्ये.
तुमचा स्वयंपाक तेच असतो. काही सुद्धा कधी प्रेमाने बोलणार नाही, कधी प्रेमाने काही नाही. येऊन जाऊन स्वयंपाक काय केला, खायला काय केलं, हे काय झालं, ते काय झालं, हे चालू असतं.
आज दिवसभर काय केलं तू?
काय करणार दिवसभर?
तुला मी कपडे धुवायचे सांगितले होते, ते धुतले का तू?
धुतले ना. बरं प्रेमाचे एवढं चांगलं विचारलं मला, कपडे धुतलेस का म्हणून. धुतले हा?
आणि ते पांढरं शर्ट?
धुतले सगळे कपडे तुमचे मी.
अच्छा चांगलं केलं.
मला बाकीचं सगळं जाऊ दे, हे कोण आहे ते सांगा मला पहिलं.
कोण?
कोण म्हणजे?
अगं ते मुलगी ऑफिसचीच मुलगी आहे, तिचा नंबर.
ऑफिसची मुलगी म्हणजे?
अगं काहीतरी प्रोजेक्ट पाठवायचं होतं तिला.
अहो मग फोटो काढले तुम्ही तिच्यासोबत, मला म्हणताय प्रोजेक्ट म्हणून.
आता काढले फ्रेंड म्हणून.
तुमच्या संग माझं ना लग्न करून असं वैताग आलाय मला, खरंच राहू वाटत नाही मला तुमच्यासोबत.
अगं श्री
काय अगं श्री,
पागलसारखी का बोलते?
काय पागल सर, काय केलं पागल सारखं मी?
काही पण बोलते तू.
काय काय पण बोलले?
शक येते यार तुला खरंच.
हो आहे मी शक्कीच हो, आहेच मी शक्की.
अगं शक नको करत जाऊ ग.
मला नाही आवडत तुम्ही कोणासंग बोललेलं, बोलायचं नाही कोणासोबत.
प्रत्येक बिमारीचा इलाज असते पण शकाचा इलाज नसतो ग.
हो मग आपण त्या गोष्टी करायच्याच नाहीत ना.
कुठं गेलाय? फक्त मी मोबाईलच्यात फोटो काढलेले आहेत या मुलीचे.
हो मुलीचे नाही काढले, सोबत काढले तुमच्या दोघांची सेल्फी.
हा सोबत काढलेले आहे. मग काय झालं सोबत काढलेले आहे तर?
काय झालं म्हणजे?
मग तिच्यासोबत आहे काय मी याचा अर्थ?
मग असताल मला काय माहिती, मी घरी असते, तुम्ही ती बाहेर असता.
काही पण.
काय नाही, रोज रोज बहाणे करता आणि बाहेर निघून जाता.
अगं असं काय नाही ग.
काय असं काय नाही.
वहिनी, वहिनी आहात का?
भाऊजी आले वाटतंय.
अरे बापरे.
असं काय आलं?
बसा ना भाऊजी.
ऐ उठ, हो तिकडे. हा, सर जरा आमच्या वहिनी साहेबाजवळ बसू दे ना.
मग वहिनी
बस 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 बस, वहिनी संग बस, बोल वहिनी संग.
काय नाही.
बोलू ना, तुझे परमिशन घेऊन काय? अरे हमारे स्वीट भाभी है.
हा मग
मग वहिनी साहेब
काय नाही बघा, काय चाललंय तुमचं
आज तर खूपच सुंदर दिसत आहात तुम्ही, असलाच दिसून आला राव तुम्ही.
रोज? हा मग काय मग ताई कुठे गेल्यात?
काय आज ताईला जाऊ द्या हो, तुम्ही सांगा.
आमचं काय नाही बाबा, बसलोय आम्ही, हाय ते घरी आज आलेत.
हा हा कामाला जायला जात नाही का?
हा आज दिवस उगवले घरी राहिला त्यांना.
का रे काम धंदे नसतं तुले?
मग काय
बे बाबा, आताच तर कामधंदे करून आलो आणि तू टपकला. आज स्पेशल डे आहे म्हणून.
अबे लेका
कसला स्पेशल डे काय माहिती, काही कधी प्रेमानं बोलायचं कळत नाही त्यांना.
काय रे बा, काय वहिनी आज
आणि म्हणून स्पेशल डे, कुठला स्पेशल डे कशाचं काय?
घरी सारे मग चला मी घेऊन जाऊ काय?
त्याला म्हणलं बाहेर फिरायला घेऊन, तर
बे चाललाच होतो आम्ही, तू टपकला आता.
कुठं तुम्ही घेऊन चालले होते? तुम्ही तर म्हणे नको म्हणून, तुम्हाला तर वेळ नव्हता ना.
अबे लेका एवढे, अबे लेका एवढी सुंदर बायको, एवढी सुंदर, माझ्यासारख्या जास्ती मी घेऊन गेलो असतो.
अच्छा,
हा बा मग आज चलता फिरायला वहिनी?
चला जाऊयात, हे तर काय घेऊन जाणार नाहीत.
हा पार्कमध्ये जाऊ, तिथून पिक्चरला जाऊ, आणि पिक्चर येताना मग छानपैकी जेवण मारू वराडी.
हो हो चालेल. हो ह्यांचं काय, ह्यांना तर काही वेळ नाही.
चलता मग.
तुम्ही येणार आहेत का हो सोबत?
अरे
नाही तुम्हीच जा दोघं, तुम्हीच जा दोघं.
हा बघा ऐकलं, त्यांना येऊच वाटत नाही, त्यांना घरच्या बाहेर निघूच वाटत नाही.
जयत्या जयत्या
त्यांच्या मैत्रिणी आहेत ना, त्या मैत्रिणीसोबत जातील ते, माझ्यासोबत कसे येतील?
भाभी जान दो, हम है आपके लिए, चलिए.
तुम्ही तरी आहेत म्हणून भाऊजी जगायला लागले बघा, नाही तर काय नाही, जगूनच उपयोग नाही माझं तर काय मला तर, नाहीतर ह्या माणसाचं काही खरं नाही.
आम्ही अरे याला जाऊ द्या, चला मी गाडी काढतो, आपण जाऊ फिरायला, चला.
चला.
थांब, पहिले जेवायला जेवायला वाढ मला, मग जा कुठं जायचं आहे तुला.
वहिनी मी गाडी तयारी करतो, गाडी आणतो, बुलेट आणतो आपली, तुम्ही तोपर्यंत तयारी करा, येतो मी लवकर लवकर आलो.
हा हा हो हो चालतंय, लवकर आहे बघा बाहेर भाऊजी.
चालली जेवायला.
काय आलं तुम्हाला? हा चालले तर माझी मी चांगले फिरायला
पहिले जेवायला वाढ मला, मग नंतर जा कुठं जायचं आहे तुला. कुठे जग तुला
चालले तर ना माझी मी त्याच्यासोबत, जाऊ द्यायचं ना मला.
तुला जायचं आहे का तिथं? जायचं आहे? जास्त हुशार झाली का तू? कोणाही सोबत जाशील का?
भाऊजी आहेत ना ते,
भाऊजी आहेत तर मग काय झालं, त्याच्या गाडीवर बसून जाशील का तू?
मग तुम्ही तर नेत नाहीत मला कुठं बाहेर फिरायला, मग त्यांच्यासोबत गेलं मग काय झालं?
मग चाललो होतो ना आपण,
कुठं चाललं होतं? चाललंय तुमचं, मला जेवायला काही कपडे धुतले का, भांडे घासले का, तू हे केले का, तू ते केलं का? काही जर स्वतः म्हणणं चला आपण बाहेर जाऊया, कुठं फिरायला जाऊया किंवा कुठं तर जाऊया, काही तसलं काहीच नसतं तुमचं.
चाललो होतो आपण, तोच मधात आला, नेणार होतो तुला आज मी.
हो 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 तुम्ही नेणार होते तुमच्या फोनमध्ये गर्लफ्रेंडचं होऊ द्या ना बाजूला पहिलं, मग तुम्ही मला नेणार ना.
काय ग, मी मला थोडेसे फोटो काय दिसले तो तू एवढी भांडा लागली आणि आता तो बोलला तुला फिरून घ्यायला जाणार, असं करणार तसं करणार, मग
मग फिरायला चाललोय आम्ही, तुमच्या सगळं फोटो बिटो नाही काढत आहे, कळलं का?
हो काय, जास्त हुशार झाली तू.
हा तुम्ही तर कुठं कुठं बाहेर हिंडायला जात असाल, फिरायला जात असाल, कुठं काय काय करत असाल मला तर माहित पण नाही.
हो काय, लय हुशार झाली तू बाकी.
हा तुमच्यासारखे नाही, मी लय चांगली आहे, कळलं का?
आता दिसते मला कशी आहे तू.
तुझ्या संग लग्न करून माझं वाटोळं झाले, कळलं का?
हम्म.
मी फसलोय तुझ्या संग लग्न करून.
हा, तुम्ही फसलात. कशाने फसलात?
कशाने फसलीस तू?
मग?
कुठेही चालली, चालले मी फिरायले.
मग काय झालं गेलं असतं तर?
कधी काय फिरलीच नाही का तू आतापर्यंत?
हा, कधी काय फिरलीच नाही का? आता नेलं असतं तर काय झालं असतं बरं? हा
बरं गेलो असतो ना आपण, तो आला म्हणून मधात ना.
हा, तो आला म्हणून मधात.
मी प्लॅन केला होता, तुला नाही सांगितलं मी.
हो हो हो, माझ्या संग बाहेर जाण्यासाठी प्लॅन नसेल केला. ते तर कोण कोण आहे ना ती पोरगी, ते संग बाहेर जाण्यासाठी प्लॅन केला असेल, माझ्यासोबत नाही. तरी म्हणलं मग सकाळपासून का आवरून बिवरून सगळे बसलेत काय माहित तरी.
हम्म.
ना काय हुशारपणा केला म्हणजे तुम्ही?
जास्त हुशारपणा नको करू. काय केलं मी त्या मुलीसंग?
काय केलं म्हणजे काय करायचं बाकी राहिलंय हो? हा, मी फक्त त्या भाऊजी संग बोलत तुम्हाला राग आला आणि तुम्ही मला हिंडाय फिरायला जाते त्या पोरीसोबत, फोटो बिटो काढता, ते चालतं तुम्हाला सगळं.
काय दिसलं काय तुला? बस फोटोच काढलेला आहे, फोटोच काढलेला आहे. जास्त हुशारपणा नको करू, हा?
हा, जास्त हुशारपणा करू नको म्हणजे.
हा? रपकन मारीन कानाखाली आता.
हा, तुम्हाला मारण्याशिवाय काय दुसरं?
हम्म.
हा,
घ्या हो वहिनी, मी काय म्हणतो,
काय
हा, याचीच कमी होती आता.
कशाला ओरडताय? घ्या चप्पल आणि द्या त्याच्या पायात घालायला.
काय भाऊजी तुम्ही पण मस्करी करताय राव खरंच.
अहो कधी खुश असता का? कधी बघितलं तेव्हा आपलं
कधी खुश ना अहो, काय या माणसाचं लग्न करून सगळं वाटोळं झालंय माझे, माणूस नुसतं मला मारहाण करतोय.
सोडून द्या आपण.
लय वैताग आला या माणसाचं लग्न करून, काय तुम्हाला सांगायचं.
अहो वहिनी द्या त्याला डिवोर्स, आपण लग्न करू.
काय
ए भावा, मी तयारी करायला गेलो, तू सेटिंग लावला तू इथं.
काय वहिनी रडत होत्या मला द्या आली म्हणून.
अरे बा, बुलेट गिलेट सजवली मी त्याला फिरवासाठी, त्या पहिले पटवासाठी सेटिंग लावला.
जाय जाय जाय, त्या सांगा बुलेट वर फिरायले जाय पटकन.
पण मी काय म्हणतो, या सोंड्याचं काय काम आहे काय?
अरे होय, एवढी चांगली बायको भेटली राजा
अवघड आहे
बायको चांगली आहे, सुंदर आहे,
तुले, स्वयंपाक करून देते, खाऊ घालते चार टाइम.
अबे तुम्हाला काय माहिती याची नखरे?
काय करते बाबा?
आणि तू हे नखरे आहे ते तिथं बसत, गुटखा खात, मावा खात, ते नखरे कुणाला सांग? आणि आपण त्या अबे ते सोड, आपण डेपोत पाहिलं नव्हतं का याले?
अरे त्या पोट्टीला बोलत अशी डोळे डोळे असा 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 डोळा करे असा. अरे त्या बैल म्हणून आला तू.
हा, एवढी मस्त सोन्यासारखी वहिनी आहे.
हा वहिनी सोडून द्या, सोडून द्या. मी आहो वहिनी, लोट ना मी आहो.
होय हा, मी वहिनी आपण दोघं.
अरे यार वहिनी, बुलेट आहे माझ्याजवळ.
वहिनी बंगला आहे माझ्याजवळ.
वहिनी चष्मा घालणार मी आता तयारी केली.
अबे चोंडके हो, मना मनात काय चोंडकेपणा करून आले बे? नवरा बायकोच्या भांडणात काय पडता बे तुम्ही? दोघे जण हेमाळ तोंडे हो.
अबे झाला ना आता, आता सोडणार आहे तो.
अबे वहिनी डिवोर्स देईन माझ्यासोबत.
हा सोडणार आहे, डिवोर्स देणार आहे
वहिनी 5 तोळ्याची चेन देतो तुला.
ऐका ना भाऊजी, तुम्ही दोघं जण, तुम्ही दोघं आता घरी गेले तर लय बरं होईल खरंच.
वहिनी, सोडणार आहे.
लवकर निघा इथून.
अहो
आपली पडली आता. चल बा, चल बा, चल.
जाऊ दे चल, तशाही पोरी भेटत नाही, पाहू आता.
भेटत नाही कशी पटून गेलो, भेटून नाही आता ती.
चल आता काय, ए ज्याले नाही भेटायचे त्या बेडल्याले भेटते, चांगल्या माणसाला भेटतच नाही.
चल बा.
बाई, तुझ्या ना किती सुनून गेले ते मला.
तुम्हाला हेच पाहिजे होतं सगळं, बघितलं ना?
हेच पाहिजे होतं.
अहो ते दोघंचे दोघं मागं लागलेत माझ्या. सोडलं तरी मला फरक नाही पडत.
जाय लवकर ते सांग, जास्त हे नको करू. लवकर जाय, उठ उठ लवकर इथून.
तुम्हाला तेवढं सांगा फक्त.
उठ लवकर,
काय उठ लवकर, बसा तुम्ही इथंच.
लवकर उठ इथून.
काय माणूस भेटला असलं काय माहित तरी.
उठ लवकर,
किरकिर किरकिर जाऊ बघा तावा करत आहो.
जेवायला आण पटकन,
मी नसते आणत जेवाय वेळेला.
लवकर आण पटकन जेवायले.